इथनं आता आपण सगळा तेरा घेऊन जाऊ घरी. चिंच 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 आलीत काय?
थांब बघतो.
हो, या चिंच लपायची आपण शाळेत जात नव्हती.
आमरे बाबा ठिकाण असं वरडायचं.
चार नाही तर आपण नंतर आणू, आपण जरा तेरा आणूया.
बुक केली.
आज जायला घेऊन जाऊ शहरात, तेरा घेऊन येऊ.
शूटिंग करत जातो तेऱ्याची. तेरा आणायचा आहे. अरे तेरा तेरा काढायचा जातो ना.
ये मग,
हा
ये काढूया. चिंचेची येते जाणार तुम्ही, चांगला नसेल तो.
चांगला आहे.
हा
मग आता तेरा कुठे झालाय?
तिथनंच घेऊया. तुम्हाला पण पाहिजे तेरा
ते खाली जायचं चिंचचं.
चिंच का?
जायला लागलं इथून तेरा आहे.
मग तिथनं आणूया आपण काढून.
हा जाता तिकडे तिथं खाली.
ये नाणे, ये आता ये लवकर ये. आलीस काय?
लवकर ये, तलवार घेऊन ये कापाया.
ये ये येताना पिशवी आण, मोठी मोठी पोतली आण, मोठी पोतली आण येताना. वाड्यांची पानं काढलेस, आम्हाला पण दे एक दोन. अजून एक आणू का विला मी? का बरं झाले?
कशाला 50 किलो.
<laughs>
50 हिला कशाला? माणसा दोन कापणारी आणि हिला 50.
गावाकडचा तेरा मस्त लागतो, चविष्ट तेरा हा जास्त गावाकडेच दिसतो.
म्हणजे शहरात कुठं आणतात?
काय माहित कुठून आणतात, पण तो तेरा आणि हा तेरा फरक आहे लय. तू बघतस ना, लय फरक आहे. मग भरपूर न्यायला लागतो.
कशाला?
गोपू बोलला एक पोती न्यायची.
नाही, मी मला किती जरासा एक दोन टायमापुरता बस झाला.
बरं झालं तेवढा, आम्हाला 2 महिन्यासाठी पाहिजे.
सुकतो तिकडं. पानं पिवली होतात त्याची लय दिवस ठेवला तर.
चिंचच्या इथला चांगला आहे तो तेरा, चिंचच्या इथला तेरा चांगला आहे.
हा.
चल
ते विला काय आणलाय आपला सुरी.
तुझी आणली.
त्या त्या ह्याच्यान तेराच
ती पाना कापीत होता ना वाड्यांची.
त्याच्यान कापल काय तेराचा?
मग काय वाती बघ काय आहे ती टाकू का कापून तुला?
कुराडा कुराडा हवी होती.
चल. <laughs>
<laughs>
तेरे चिंच चिंच पण आणलेली असते.
कुऱ्हाड कशाला?
हा पप्पा गेलो पण थांबा थांबा पप्पा भाई.
आता घराची Tera नाही झालं.
भेंड्याला पण कशी हे करून ठेवली ना पॅकिंग.
पॅकिंग जोडलेलं आहेत ते. हा जोडलेले.
हो चांगल्या वाटण चल.
तेवढा पुरेल का Tera?
अरे किती आई मला एवढं स्वस्त बघ.
तुला भरपूर पाहिजे ना. नाही
मला थोडंसंच पाहिजे.
इथं
दिवसभर चालूच आहे त्यांच्याकडे.
हा अरे
आवाज आवाज बघ.
चिंच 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 आलीत काय?
थांब बघतो.
नाही चढू नको.
नको चढू
नाही चढत नाही वर.
Tera फक्त काढू
आणि जाऊ.
आणि बसू चिंच Tera घेऊन आणि चावत बसू.
नाही,
हा
तुझा वेगळी जात आहे, तू आपलीच पीठ ना. बस.
भरपूर काढा चिक्कार. इथं भरपूर येतो ना नानी.
कर Tera.
अरे गेल्या वेळेस पण आम्ही इथलाच नेला होता.
नाही उठला की नाही रुची रुची. कवळा बघ कसा मस्त फुटलाय आता.
चिंच पण म्हातारी झाली.
भरपूर आहे, काढा आपण मावशीला पण देऊ.
चिंच आता म्हातारी झाली.
हा
चिंच म्हातारी झाली. पहिले जो गावाला होतो तेव्हा नुसतं चिंचवच मारायचो.
हो, ह्या चिंच लपायची आपण, शाळेत जात नव्हती.
तर आंबरे बाबा तिकडं असं वरडायचं, काठी घेऊन यायचा तो मारायला.
आमण्याच्या चिंचा आपणच संपवलेल्या. इथनं आता आपण सगळा Tera घेऊन जाऊ घरी आणि तिथनं जाऊ कल्टीवर पुण्याला. दे.